Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. विद्युत प्रवाह करणारी तार तुटून सात एकरातील ऊस जळून खाक, दहा लाखांचं नुकसान. नांदेड तालुक्यातील मार्कंड येथील हनुमंतराव येवले व विजय येवले यांच्या शेतातून जाणारी महावितरण कंपनीच्या तार अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी अचानक तुटून जवळपास सात एकरमधील ऊस जळला असून यात जवळपास दहा लाखांचं नुकसान झालं असून घटनास्थळी औद्योगिक वसाहतीचा अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली आहे. महावितरण कंपनीच्या लाईनमॅनने तात्काळ विद्युत पुरवठा बंद केला. घटनास्थळी तलाठी भिसेला भेट तलाठी भिसे या भेट देऊन पाहणी केली. अचानक लागलेल्या आगीमुळे अगोदरच संततधार पावसामुळे व अतिवृष्टीमुळे हतबल झालेल्या शेतकऱ्यावर संकट कोसळले असून तात्काळ मदत देण्याची मागणी होत आहे. नांदेड तालुक्यातील मारकड या गावातून शेतकरी हनुमंतराव ज्ञानोबा येवले व विजय शिवाजीराव येवले यांच्या गट नंबर एकशे नऊ, एकशे दहा, एकशे अकरा मध्ये शेत असून या शेतीमधून महावितरण कंपनीच्या विद्युत प्रवाह करणारी लाईन गेली असून अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता अचानक विद्युत प्रवाह करणारी तार शॉर्ट सर्किट होऊन पडल्याने लागलेल्या आगीत सात एकरमधील ऊस जळून खाक झाला. ही माहिती कळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व मोबाईलवर संपर्क साधून औद्योगिक वसाहतीतील अग्निशामक दलाच्या सहाय्याने ही आग आटोक्यात आणली, परंतु ऊस जळून खाक झाला होता. घटनास्थळी महावितरणचे लाईनमॅन गुरुनाथ शिंदे यांनी तात्काळ भेट देऊन विद्युत प्रवाह बंद केला. या गावचे तलाठी माधव भिसे यांनी भेट देऊन पंचनामा केला. गावाचे सरपंच आकाश पाटील येवले, तंटामुक्त अध्यक्ष रंगनाथ लामदाडे यांनी पाहणी केली असून हतबल झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
हा, स्टार्ट.
हा, आता हे आम- आम्हाला म्हणतात की बाबा तुम्ही प- पैसे द्या अगोदर, अगोदर पैसे भरा, तेव्हा आम्ही फायर ब्रिगेडची गाडी पाठवतो.
कोण म्हणते पैसे द्या तुम्हाला?
फायर ब्रिगेडच्या आणि ते महानगरपालिकेमध्ये आहे, हद्दीमध्ये आहे. महानगरपालिका अगदी आमच्या उशाला येऊन बसली आहे. आणि आहेत किती महानगरपालिका हद्द आणि आमचं म्हणजे दोन किलोमीटर अंतर आहे.
सविस्तर सांगा, काय म्हणले तुम्ही? कॉल कोणाला केलता?
तर फायर ब्रिगेडला.
हा.
ते काय त्याचं नाव, नंबर आहे माझ्याकडे, पण त्याचं नाव म्हात्रे काय ते नाव आहे.
काय म्हणले तुम्हाला त्याचे कर्मचारी?
अगोदर पैसे भरा, नंतर आम्ही गाडी पाठवतो, आणि त्याच्याशिवाय नाही.
हा.
म्हणजे आम्ही मेलो तरी हरकत नाही, पण त्याला पैसे पाहिजेत. हे असंच काय सरकार बी हेच म्हणाले, तुम्ही तेच म्हणाले, सरकार बी प्रशासन बी. आणि पहा एवढं एवढा ऊस आहे, जवळजवळ सहा सात सहा सात एकरचा ऊस आहे आणि या सात एकरमध्ये बाजूला गाव हे लागलीच.
गाव शेजारी आहे. लाईव्ह दाखवा. बाजूला गाव आहे. बोला बोला.
ऊस जळाल्यावर आपल्याला ते आधी पे पैशाचं बोलून मगच आपल्याला हे करावं लागेल. नव्वद अकरा ट्रिपल झिरो
नऊशे ब्याण्णव.
नऊशे ब्याण्णव. दात्रे साहेब म्हणले का?
म्हात्रे साहेब, हा.
हां, फोन चालू राहू दे वाटलं मी सा- साहेबाला फोन दुसऱ्या फोनवर घेतो घेतो.
हो, ते काय करतील आम्हाला.
तुम्हाला खरंच लगेच तुम्हाला लक्षात येईल ना.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
सर, मार्कंडहून बोलालो. आमच्या ऊसाला ऊस जळत होता आमचा, लाईटचा तार तुटलेला आहे.
कुठून बोलता?
मार्कंड, मार्कंड. ऊस जळाला इथं, ज- चालू आहे, जाळ चालू आहे. तर तुमच्या फायर ब्रिगेडला फोन लावला होता, तर ते त्याचा ते चार्ज लागेल असं म्हणतायत.
हो हो बिल लागते साहेब.
असं काय?
हो, महापालिकेच्या बाहेर गेल्यानंतर बिल लागतो.
हो, किती बिल लागते त्याचं काही हे असते का? आणि शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर ते बिलाच अगोदर बोलावं लागेल का तुम्हाला? म्हणजे फायर ब्रिगेड.
महानगरपालिकेचे आहोत. हॅलो.
हा.
आम्ही महानगरपालिकेचे आहोत. महानगरपालिकेचे आमचे
मग ग्रामीणसाठी नाही का फायर फायर ब्रिगेड असं म्हणजे काही नाही का? नगरपालिकेच्या बाहेर फायर फायर ब्रिगेडची सुविधा नाही का?
नाही नाही.
म्हणजे कोणी माणूस जरी मरत असेल आणि काही जरी झालं असेल
त्यांना बोलून बघा.
पाठी चार.
तर त्याचं तुमचे चार्जेस तुम्हाला द्यावं लागतील अगोदर.
हो.
तुम्ही बरं, तुम्ही या, पाठवून द्या गाडी, तर पाठवून द्या.
शहरातले माणसं उठून काय शहरामध्ये जाऊ काय?
आमदार साहेबांनी म्हणले गाडी करून द्या म्हणले.
हा.
गाडी पाठवून द्या, गाडी पाठवून द्या, लगेच गाडी पाठवून द्या. म्हणजे ऊस पूर्ण जळाची वाट बघू नका.
आमदार साहेबाला बोला, बोल.
अहो, तुमचं पूर्ण नाव सांगा मॅसेज.
माझं नाव जयप्रकाश हनुमंतराव येवले, मार्कंडहून बोलालो मी. आणि लाईटचा तार तुटून इथं ऊसामध्ये जा- आग लागलेली आहे.
आणखी चालूच आहे.
हो हो पण तुमचं तुम्हाला सांगतो की
नाही संपून जात नाही. ऊसाचं क्षेत्रफळ खूप जास्त मोठं आहे. सगळा ऊस जळायची वाट बघू नका तुम्ही पण लवकर.
गाव शेजारी पण आहे, गाव शेजारी आहे.
हा, गावा शेजारी आहे, मेन रोडवरच आहे.
हो, कुठे राहू द्या ते. तुमचे तुमचं नाव आणि मॅसेज पूर्ण पाठवा, मी गाडी पाठवतोय.
हा, पाठवून द्या, पाठवून द्या.
पाठवा, तुमचं नाव लिहून पाठवा मॅसेज.
हा, ठीक आहे, पाठवून देतो.
हा, पाठवा आणि बिल तुम्हाला द्यावं लागेल.
हो हो
हो.
ठीक आहे. नाव नंबर कशावर पाठवायचं लिहून?
व्हॉट्सअप याला टेक्स्ट मेसेज करा आणि व्हॉट्सअप करा.
तुमच्या मोबाईलवर करायचा का?
हो हो.
हा, ठीक आहे, लगेच करतो, मेसेज करतोय.
हो.
हा, ठीक आहे. Hello sir, hello.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.